खूप छान अशी आपली चिकन करी तयार झालेली आहे आणि सोबतच बाजरीची गरमागरम भाकरी आणि ओला कांदा आहे, एकदम मस्त.
आडवा कर फोटो.
चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सातशे ग्रॅम चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. यामध्ये आपण दोन चमचे मीठ टाकूया, एक ते दीड चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पहा, इथे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता हे आपण दहा मिनिट असंच मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊया. इथे मी मोठे तीन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. हे पहा, अशा पद्धतीने चिरलेले आहेत. इथे हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं आलं आहे, हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. इथे तीन टोमॅटो आहेत, हे मिक्सरला फिरवून याची प्युरी करून घेणार आहे. पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण थोडेसे खडे मसाले टाकूया. दोन इलायची आहेत, दोन लवंग आहेत, तेजपत्ता आहे, काळी मिरी आहे आणि थोडीशी दालचिनी आहे. आता यामध्ये आपण कांदा टाकूया कापलेला. कांदा थोडासा लालसर झाला की त्यामध्ये हिरवी मिरची, आलं लसणाची पेस्ट टाकूया. हलवून घ्यायचं व्यवस्थित, हलवत राहायचं सारखं, म्हणजे एका जागेवरती लागत नाही. कांदा एकसारखा हलवत राहायचा म्हणजे पातेले खाली लागत नाही. कांदा व्यवस्थित परतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो प्युरी टाकूया. व्यवस्थित हलवून घ्यायचं. कांदा आणि प्युरी व्यवस्थित परतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरे पावडर टाकूया आणि व्यवस्थित हलवून घेऊया. आता याच्यामध्ये आपण चार चमचे चिकन मसाला आणि दोन चमचे आपला घरगुती मसाला टाकूया आणि हे व्यवस्थित परतून घेऊया.
मसाला आपला व्यवस्थित परतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण चिकन टाकूया. हे आपण आता व्यवस्थित हलवून घेऊया. पहा, हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि पाच मिनिट याला अशीच वाफ देऊन घेऊया. चिकन वाफेवरती जितका वेळ जास्त शिजेल तितकं ते चवीला छान लागतं. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया गरम होण्यासाठी आणि हेच पाणी आपण नंतर चिकनमध्ये टाकणार आहोत. पाच मिनिटांनंतर पहा, आपलं पाणी गरम झालेलं आहे आणि चिकनलासुद्धा छान पाणी सुटलेलं आहे. पन्नास टक्के चिकन आपलं इथं शिजलेलं आहे. पहा, मस्त वाफाळलेलं आहे आणि छान वास येतोय चिकनचा. आता याच्यामध्ये आपण दोन कप साधारणतः पाणी टाकून घेऊ. व्यवस्थित हलवून घेऊया. आणि आता हे दहा मिनिट असंच आपण शिजण्यासाठी ठेवून देऊया.
दहा मिनिट झालेले आहेत. इथे आपलं चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे. याच्यामध्ये टाकूया थोडीशी कोथिंबीर. पहा, एकदम मस्त प्रकारे चिकन शिजलेलं आहे. वासही अगदी छान येतोय.
recipe कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.